नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण एक भन्नाट आणि हटके डिश शिकणार आहोत, ती म्हणजे दहीपुरी. आणि ही दहीपुरी महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे, खूप टेस्टी आणि खूप स्वीट आणि छान डिश आहे. तर त्यासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागते. तर चला मग वेळ न घालवता सुरू करूया. आधी तयार करूया आपण पुरी, ज्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाटी मैदा, 1 वाटी रवा आणि 1 वाटी दही. एका परातीमध्ये मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात 1 वाटी रवा टाकलेला आहे. त्याला छान मिक्स करून घेणार मी. त्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहे मोहन. तर मी नॉर्मल जो तुमच्याकडे तेल यूज करतात रिफाईन ऑइल, त्याला गरम करा आणि तो 3 चम्मच या पिठामध्ये ॲड करून टाका आणि त्याला छान मळून घ्या. नंतर दह्याने दही सिलेक्ट करताना तुम्ही लक्षात ठेवा की तुमचं जास्त आंबट दही असेल तर 1 वाटीपेक्षा कमी घ्या, जर तुमचं मीडियम असेल तर 1 वाटी घ्या आणि तुमचं दही गोड असेल तर 1.5 वाटी दही लागेल तुम्हाला. आधी तुम्ही छान घासून घ्या जे मोहन टाकल्यानंतर गरम तेल टाकल्यानंतर, आणि त्यामध्ये मग तुम्ही हळूहळू दही टाकून घ्या. आधी दह्याने भिजवा आणि त्यानंतर जर लागलंच तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करा. मी दही टाकलेलं आहे 1 वाटी दही, कारण की माझं दही जास्त आंबट नव्हतं, मीडियम होतं. तर मी त्याला छान मिक्स करून घेतलं आहे दह्यालाच, मला पाण्याची गरज पडली नाही. पण तुमचं जर त्या दह्याने होत नसेल तर थोडंसं पाणी लावू शकता तुम्ही. याला छान प्रकारे मळून घ्या तुम्ही आणि नंतर त्याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवा. आता मी मळून घेतलं आहे, तर मी झाकून ठेवणार आहे याला 10 ते 15 मिनिट. तोपर्यंत आपण तयार करूया पाक तयार करण्याची, ज्यासाठी लागणार आहे मला 2 वाट्या साखर आणि 1.5 वाटी पाणी. तुम्ही मेजरिंग कपनी घेऊ शकता, मी मेजरिंग कपनी पण घेऊन दाखवते. एकच आहे माझ्या वाटीचा मेजरमेंट आणि कपाचं मेजरमेंट. तर एक पॅन घेतला आहे, त्या अंदर मी टाकलेला आहे 2 कप साखर आणि 1.5 कप पाणी. तर बघा मेजरिंग कपने मी टाकलेला आहे. पाक तयार करताना तुम्हाला एकदम छान प्रकारे लक्ष द्यायचं आहे. पाक एक तारीपेक्षा थोडासा कमी करायचा, म्हणजे एक तार निघण्याच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आधी तुम्ही हाय फ्लेमवर छान साखर मिक्स होऊ द्या त्यामध्ये आणि हळूहळू तुम्ही त्याला चेक करत राहा. मी 4 ते 5 जे आपलं इलायची पावडर असते, इलायची त्या मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत, त्याचं पावडर टाकलेलं आहे. 12 ते 13 मिनिट लागणार आपल्याला पूर्णपणे तयार होण्यासाठी. मधामधात मी चेक करत आहे, बोटाने एकदा चेक करा की तुमचं तार तुटत आहे ना. आता बघा माझं छान तार तुटत आहे. तर आता माझा पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून घेईल आणि आता पुऱ्या लाटून घेईल. एक तारी पाक तयार झालेला आहे, तर मी गॅस बंद करेल आणि मळून ठेवलेला पीठ जो आहे आपला मैदाचा आणि रव्याचा, त्याला आपण एकदा अजून मळून घेणार आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे आकाराचे गोले बनवून घेणार, ज्यांना आपण नंतर पुरीसाठी लाटून घेऊ. लाटण्यासाठी आपण मैदा यूज करू, तेल किंवा दुसरं कुठलं पीठ तुम्हाला यूज नाही करायचं आहे. आणि याला पातळ पातळ छान पुऱ्या जसं लाटतो त्या प्रकारे लाटून घ्यायचे आहेत. तर मी लाटून दाखवते तुम्हाला. तर सेम अशाच पातळ पातळ अशा छोट्या छोट्या साईजनी पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आधी गोळे करून घ्या आणि नंतर सगळ्या पुऱ्या लाटून घेऊन घ्या. सगळ्या पुऱ्या मी लाटून तयार ठेवलेल्या आहेत. आता आपण बघूया आपला पाक कसा दिसतोय. इलायची पावडरमुळे खूप छान टेस्ट आणि टेक्स्चर येतो, तर तो टाकायला विसरू नका. बघा थंड झालेला आहे आपला पाक आणि छान असा दिसतोय. आता मी एका कढाईमध्ये तेल घेणार आहे आणि त्याला छान गरम करून घेणार आहे आणि त्याच्यात पुरी टाकणार आहे. पुरी दोन्ही साईडनी तुम्ही छान शिजवून घ्या आणि फुगीर अशी छान पुरी बनेल तुमची, दोन्ही साईडनी फुगून जाईल तर खूप छान दिसेल तुमची. नाही फुगली तरी चालेल तुमची पुरी, पण फुगली तर अजून छान दिसेल. बघा फुगली आणि मी याला आता दोन्ही साईडनी पाकामध्ये काढून घेत आहे. तर दोन्ही साईडनी पलटवून घ्या तुमची पुरी आणि 2 सेकंद बस पाकामध्ये ठेवा आणि तुमची पुरी मग काढून घ्या. तर मी नवीन पुरी तळली आहे तोपर्यंत मी पुरी 2 पुऱ्या ठेवलेल्या आहेत आणि बघा त्या पुऱ्या काढेल आणि ही पुरी टाकेल. तर सेम प्रोसेस तुम्हाला करायची आहे. 2-3 सेकंदांनी बस पाकामध्ये ठेवून काढून घ्यायचे आहेत पुऱ्या. तर बघा हे नवीन पुरी टाकली मी आणि आता ज्या जुन्या पुऱ्या आहेत त्या पाकामधून दोन्ही साईडनी करून काढून घेणार आहे. पाकाची गॅस तुम्हाला पाक एकदम नरम असं गरम ठेवायचं आहे, जास्त गरम नाही ठेवायचं. पण तुमचा पाक जर थंड झाला असेल तर परत एकदा छोटी गॅस सुरू ठेवा छोट्या फ्लेमवर, जेणेकरून पाक एकदम गाळा होणार नाही आणि पुरीमध्ये छान शिरेल. तर बघा माझा पाक जे आहे ते एकदम थोडासा गरम आहे आणि दोन्ही साईडने मी छान काढून घेतलेले आहेत. आपल्या दहीपुरी तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण रेसिपी बनवा आणि सांगा कशा बनल्या तुमच्या दहीपुरी. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching. Like, share and subscribe my channel.